Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. राजकारणाचा दादा हरपला, हळहळ, शोक, कार्यकर्ते बारामतीकडे रवाना. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या बातमीमुळे अख्खा Maharashtra दुःखात बुडाला आहे. त्यामुळे आजच्या बातमीपत्रामध्ये आम्ही जाहिरातींचे कोणतेही व्हिडिओ वापरणार नाही आहोत. महाराष्ट्राचे एक डॅशिंग आणि सडेतोड नेतृत्व म्हणून अजितदादा पवार यांच्याकडे पाहिले जात होते. मात्र याच अजितदादांनी आज अखेरची एक्झिट घेतली. बारामती येथे सकाळी 9च्या दरम्यान त्यांच्या विमानाचं लँडिंग होत असताना भयानक अपघात झाला आणि या विमानात असलेले अजित पवार यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झालाय. एकीकडे महापौर निवडीची धामधूम आणि दुसरीकडे झेडपी निवडणुकीचा प्रचार रंगात आला असताना अजितदादांसारख्या मोठ्या नेत्याचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे Maharashtra शोकसागरात बुडाला आहे. अजितदादांवर प्रेम करणारे लाखो कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बारामतीच्या दिशेने निघाले आहेत. विमान जळून खाक झालंय, त्यामुळे तिथली दृश्य पाहून अनेक जण हळहळ व्यक्त करत आहेत. आज महाराष्ट्राने एक खमक्या आणि डॅशिंग असा नेता गमावल्याची भावना विविध स्तरातून व्यक्त होत आहे. दमदार आणि दिलदार मित्र मला सोडून गेला, देवेंद्र फडणवीस हळहळले. Maharashtra त 3 दिवसांचा दुखवटा जाहीर.
एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबावर देखील हा प्रचंड मोठा आघात आहे.
अजित पवारांच्या निधनाची बातमी वेदना आणि मनाला चटका लावणारी. आज माझा मोठा भाऊ गेला, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य.
एक मोठा भाऊ हरपल्याची, गेल्याची भावना देखील, दुःख देखील माझ्या मनामध्ये आहे.
विमानामध्ये अजित पवारांसोबत कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक, विदीप जाधव, पिंकी माळी यांचा देखील मृत्यू. अजित पवारांच्या निधनामुळे बारामतीमध्ये उत्स्फूर्तपणे बंद, तर अजित पवारांची सासरवाडी असलेल्या तेरगावात संपूर्ण गाव बंद ठेवत सार्वजनिक दुखवटा. Solapur आतील दमाणीनगर येथील नव्या रेल्वे ब्रिजचे काम गेल्या 8 दिवसांपासून बंद. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज वळसंग येथे होणारी तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज कुरुलमध्ये होणारी सभा अजित पवार यांच्या मृत्यूमुळे रद्द. एकीकडे राज्यभरातील 29 महानगरपालिकांच्या महापौर निवडीचे कार्यक्रम जाहीर, तर दुसरीकडे झेडपीच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला. त्यातच अजित पवारांच्या मृत्यूमुळे निवडणुकांबाबत संभ्रम. राज्यभरात महापौर उपमहापौरांची निवड गुप्त मतदान पद्धतीऐवजी सभागृहात नगरसेवकांना हात उंचावून करावी लागणार.
Solapur महापालिकेत शिंदेसेनेच्या गटनेतेपदी अमोल शिंदे यांचे तर एमआयएमच्या गटनेतेपदी वहिदा बानू शेख यांची निवड. Solapur महापालिका प्रशासनाने नव्याने केलेल्या डेव्हलपमेंट प्लॅन नाल्यांच्या दुरुस्तीसह शासनाकडे पाठवला. प्रदीर्घ कालावधीनंतर वेबसाईटवर नकाशे प्रसिद्ध. Solapur आतील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर 30 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पोची जय्यत तयारी. भाजपने उमेदवारी न दिल्यामुळे माजी सभापती रजनी भडकुंबे यांनी उत्तर Solapur तालुक्यातील मार्डी पंचायत समितीमधून दाखल केलेला अपक्ष उमेदवारी अर्ज घेतला मागे. Solapur झेडपीच्या निवडणुकीत उत्तर Solapur तालुक्यातील बीबीदार फळ गटात बळीराम काका साठे विरुद्ध भाजपचे इंद्रजीत पवार यांच्यात, तर कोंडी गटात भाजपचे पृथ्वीराज माने विरुद्ध काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भारत जाधव यांच्यात होणार सामना. अंतिम चित्र झाले स्पष्ट. Solapur झेडपीच्या 68 जागांसाठी 262 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात, तर पंचायत समितीच्या 136 जागांसाठी 514 उमेदवार. इंदुमती अलगोंडा पाटील, दादासाहेब साठे, वैष्णवीदेवी मोहिते पाटील, विमल जानकर, सविताराजे भोसले, शीला शिवशरण या बड्या उमेदवारांनी Solapur झेडपीच्या निवडणुकीतून घेतली माघार. पुणे जिल्हा परिषदेसाठी 299 उमेदवार रिंगणात, पंचायत समितीच्या 146 गणांसाठी 528 उमेदवार मैदानात. पुणे महानगरपालिकेच्या महापौरपदासाठी आरक्षणावर 30 जानेवारीला होणार सुनावणी. जळगाव जिल्ह्याला गारपिटीने झोडपलं. अवकाळीचा तडाखा, रब्बी पिकांचं प्रचंड नुकसान, केळीच्या बागा उद्ध्वस्त, शेतकरी हवालदिल. उत्तर Maharashtra त बळीराजावर अस्मानी संकट, काढणीला आलेला घास निसर्गाने हिरावला. धुळ्यात अवकाळीचा तडाखा, भीषण गारपीट, कांदा, गव्हाचं अतोनात नुकसान. जम्मू काश्मीरच्या सोनमर्गमध्ये प्रचंड हिमस्खलन, बर्फाचे वादळ, नागरिकांना सतर्क राहण्याचे प्रशासनाचे आवाहन. तर मनालीमध्येही बर्फवृष्टीमुळे प्रचंड पर्यटक अडकले. भारतीय ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक करा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गुंतवणूकदारांना आवाहन. देश तेल शुद्धीकरणाचं केंद्र बनणार, गोव्यातील इंडिया एनर्जी वीकच्या उद्घाटनप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. हुंड्यासाठी छळातून सुनेची आत्महत्या, पुण्याजवळील सोरतापवाडीतील घटना, सरपंच सासूसह पतीला अटक. राज्यातील सीबीएसई, आयसीएसई शाळांमध्ये Marathi अनिवार्य, शिक्षण विभागाचे आदेश. बॉलिवूडमधील प्रसिद्ध गायक अरिजित सिंग यांची पार्श्वगायनातून निवृत्ती, वयाच्या केवळ 38व्या वर्षी निर्णय घेतल्यामुळे चाहत्यांना धक्का.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.